नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 29 जून 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3600 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2240 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,200 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6385 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6180 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 4450 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4450 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4450 रुपये. पुढील पीक आहे सूर्यफूल. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3500 रुपये. पुढील पीक आहे धने. कमीत कमी दर आहेत 3350 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3350 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4250 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4525 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4480 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.